साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आर ए पाटील पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांचे दक्षिण भारत क्रीडा स्पर्धेत यश, राष्ट्रीय पातळीवर निवड. शिर्डी येथे नुकत्याच पार पडलेल्या सीबीएसई दक्षिण भारत ज्युडो स्पर्धेत बोरगाव येथील आर ए पाटील पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केलं आहे. सहकाररत्न रावसाहेब पाटील यांच्या प्रेरणेतून उद्योगपती अभिनंदन पाटील आणि युवा नेते उत्तम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संचलित या शाळेच्या विद्यार्थ्यांनी दोन सुवर्ण, आठ रौप्य आणि पाच कांस्य पदके मिळवून पुढे राजस्थान येथे होणाऱ्या राष्ट्रीय ज्युडो स्पर्धेसाठी आपली निवड पक्की केली. ही माहिती संस्थेच्या संचालिका सौ मीनाक्षी पाटील यांनी बुधवारी आयोजित पत्रकार बैठकीत दिली.
सौ पाटील यांनी सांगितलं की क्रीडा शिक्षक आणि व्यवस्थापनाच्या सहकार्यामुळेच हे यश शक्य झालं आहे. अभ्यासासोबतच खेळालाही आमच्या शाळेत तितकंच महत्त्व दिलं जातं आणि आवश्यक साहित्याची सोय केली जाते. आता आमचे खेळाडू आंतरराष्ट्रीय पातळीवरही नक्कीच चमकतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्राचार्य रुपाली देसाई म्हणाल्या, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कला, क्रीडा आणि शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. जुडो स्पर्धेत शिवम स्वामी, रिया माळी यांनी सुवर्णपदक आणि श्रावणी बिरंजे, स्वरा साखरे, स्वरा अमन्नवर, सोनाक्षी खोत, तन्वी कुंभार, दिगंबर चौगुले, स्वरा शेवाळे, आराध्या हवले यांनी रौप्य पदक, तर संस्कार पुजारी, आराध्या पाटील, आरुष मगदूम, देवांश कुंभार, काव्या चौगुले यांनी कांस्य पदक मिळवलं. यावेळी मुख्य व्यवस्थापक बाळासाहेब हावले, उपप्राचार्य शमिका शहा, क्रीडा शिक्षक सूरज शेंडगे तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विजेत्यांना क्रीडा शिक्षक सूरज शेंडगे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी बोरगावहून उत्तम माने.